नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज माझ्या मागे जी गाडी बघताय हे जंगली रोपांचं लोडिंग चालू आहे. तीन किलोच्या बॅग मधलं हे अशा प्रकारे सगळी रोपं आहेत. हे आता टॅबुबिया रोजिया या झाडाचं नाव आहे. हे अशी रोपं आपण जंगली रोपं सगळी निरानी शुगर्स बागलकोट डिस्ट्रिक्ट मधील मुधोळ या ठिकाणी त्यांचं निरानी शुगर्स फॅक्टरी आहे, तिथे निघालेली आहे. एम आर एन ग्रुपच्या अंडर ती शुगर फॅक्टरी येते. त्यांची पाटसमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील त्यांची शुगर फॅक्टरी लीजवरती घेतलेली आहे सरांची, त्या ग्रुपच्या अंडर येते ती फॅक्टरी सुद्धा. तर त्यांना अशी दरवर्षी आपण रोपं देत असतो. जवळ आसपास गेली दहा वर्ष आपण त्यांना ही रोपं देतोय. तर हे अशा प्रकारे आपल्याकडे ह्या गाडीला आपण छत्तीसशे रोपं आपण लोडिंग करणार आहोत. तीन हजार सहाशे अशी जंगली रोपं. हे तीन किलोच्या बॅग मधलं टॅबुबिया रोजिया या जातीचं हे रोप आहे. त्याचा फोटो तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. अशाच पद्धतीने आपण मिलिंगटोनिया बाराशे, स्पॅथोडिया हजार, शंकासूर चारशे, टॅबुबिया रोजिया म्हणजे हे झाड सहाशे, तशाच पद्धतीने सप्तपर्णी दोनशे, पेल्टाफोरम दोनशे आणि रेंट्री एक हजार, ही अशी टोटल छत्तीसशे रोपं आपण तीन किलोची या गाडीला आपण लोड करणार आहोत. गाडी कर्नाटकमधून मुधोळमधून आलेली आहे, आपल्याकडे कारखान्याचीच गाडी आहे आणि गेली दहा वर्ष आपण त्यांना सप्लाय देतोय. आणि एक विश्वास कुठेतरी आपण त्यांच्यात आणि आपल्यात एक विश्वास आहे, विश्वासाचं नातं आहे, त्याच्यामुळे ते गेली दहा वर्ष आपल्याकडून येऊन रोपं घेऊन जात आहेत. आणि त्या विश्वासावरतीच आपण बऱ्याच कारखान्यांना रोपं देत असतो. बऱ्याच कारखान्यांची रोपं फोनवरती ऑर्डर घेऊन पाठवली जातात. मोठमोठ्या कंपन्यांची देखील ऑर्डर आपण अशाच पद्धतीने त्यांचे फोनवरती ऑर्डर घेऊन आपण ती व्यवस्थित रोपं भरून पाठवून देत असतो. तर एवढंच सांगायचं होतं की शैलेश नर्सरी किती मोठ्या प्रमाणात काम करते किंवा कशा पद्धतीने काम करते. आपण गेली चाळीस वर्ष या क्षेत्रामध्ये आहोत आणि चाळीस वर्षाचा हा कस्टमर सोबत असलेला एक विश्वास आहे कस्टमरचा की शैलेश नर्सरीमध्ये आपण गेलो नाही, फोन केला तरी त्यांच्याकडून रोपं येणार, ती ए वन क्वालिटीची आणि चांगलीच रोपं आपल्याला येणार. त्यासाठी ते कस्टमरचा एक विश्वास तयार झालेला आहे शैलेश नर्सरीच्या बाबतीत. त्याच्यामुळे नर्सरीकडं न येता, नर्सरीला न व्हिजिट न करता लोक आपल्याकडून रोपं फोनवरती कॉल करून मागवून घेत असतात. छत्तीसशे रोपं देखील तशाच पद्धतीने निघालेली आहेत. तर अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरी किती मोठ्या प्रमाणात काम करते व जंगली रोपं शैलेश नर्सरीकडं किती हाईट पासून मिळतात. आता हे जे बघितलं आपण ते तीन किलोच्या बॅग मधलं म्हणजे आठ बाय दहा, आठ इंच बाय दहा इंचच्या बॅग मधलं हे रोप होतं आणि त्याच्या हाईट म्हणाल तर साडेचार ते पाच फुटापर्यंतची हाईट होती. तर अशाच पद्धतीचे आपल्याकडे जवळ आसपास दोन फुटापासून जंगली रोपं मिळतात, जवळ आसपास वीस फुटापर्यंत.
मोठी तयार फळझाडं असतील किंवा मोठी तयार जंगली रोपं असतील, हे देण्यासाठी शैलेश नर्सरी महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. तर याच्यासाठी तुम्ही मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्यांना कुणाला ही रोपं हवी आहेत, अशी जंगली रोपं रोड साईडला लावण्यासाठी, आपल्या फार्म हाऊसला लावण्यासाठी किंवा कुणालाही रोपं हवी असतील तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती, तर नंबर दिलेला आहे आम्ही, त्या नंबरवरती कॉल करा व अधिक माहिती घ्या. तुम्हाला फोटो आणि माहिती सगळी तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. धन्यवाद.